मागच्या भागात आपण पाहिलं की रसिकाने अभिला वाढून दिलं होतं. लग्नानंतर पहिल्यांदाच ती स्वतःहून काहीतरी सकारात्मक करत होती. त्याने आनंदाने तिच्याबरोबर जेवायला सुरुवात केली. तुझा राग सोडून तू जेवलीस आणि माझ्यासोबत अन्न वाटून घेतलंस त्याबद्दल धन्यवाद, असं अभिने हसत म्हटलं. रसिका त्याचं हे नम्र आणि प्रेमळ वागणं पाहून थोडी विसावलेली वाटली. तिला त्याच्यात काहीतरी शांत, सुरक्षित जाणवत होतं. सायंकाळी रसिका बाल्कनीत इकडे तिकडे फिरत होती, बेचैन होती. तिच्या मनात एकच भीती होती, अभिसोबत एकाच खोलीत रात्र घालवायची. तिला त्याच्याशी किंवा त्याच्या कुटुंबाशी कुठलाही संबंध ठेवायचा नव्हता, पण बहिणीसाठी तिला शांत राहावं लागत होतं. जर त्याने पती म्हणून आपला हक्क गाजवायचा प्रयत्न केला तर मी काय करू? मी सहन नाही करू शकणार. जर मी त्याच्यावर ओरडले तर सौम्याचं आयुष्य संकटात येईल. काय करावं? रसिका, काल तू फक्त बेशुद्ध पडलीस म्हणून वाचलीस, पण आज काय करणार आहेस तू? असं ती स्वतःलाच विचारत होती. जर मी आज पुन्हा बेशुद्ध असल्यासारखं दाखवलं तर तो काही करणार नाही, कारण मी आजारी आहे असं वाटेल त्याला. पण मग तिला वाटलं, नाही, असं केल्यावर सौम्या आणि बाबा माझ्या तब्येतीबद्दल काळजी करतील. तेव्हाच तिच्या डोक्यात एक कल्पना आली. हो, ही कल्पना छान आहे. मी आजारी असल्याचं नाटक करेन आणि अभि येण्याआधीच झोपेन. तो फारसा वाईट वाटणारा नाही, त्यामुळे तो मला झोपेतून उठवणार नाही, असं म्हणून ती बेडवर झोपून गेली. थोड्या वेळाने अभि खोलीत आला. रसिकाला इतक्या लवकर झोपलेली पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्याला काळजी वाटली. तो तिच्या जवळ गेला. तिच्या कपाळाला हात लावून पाहिलं. त्याचा हात तिच्या कपाळावर लागताच तिच्या अंगावर शहारे आले आणि ती एकदम दचकून उठली. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहत होती. दोघं खूप जवळ होते. तो तिच्या डोळ्यात पाहत राहिला आणि ती काहीसं गोंधळून गेली. तिच्या पोटात काहीतरी विचित्र हालचाल झाली आणि तिला त्या क्षणात खूपच अस्वस्थ वाटू लागलं. ती पटकन नजर वळवून थोडं दूर सरकले. अभि हलकसं हसला आणि तिच्या शेजारी पण योग्य अंतर ठेवून बसला. रसिका, मला वाटलं तू आजारी आहेस म्हणून फक्त तपासलं. कदाचित मी तुझी झोपमोड केली, त्याबद्दल सॉरी, असं तो म्हणाला. रसिकाने काही उत्तर दिलं नाही. तिला स्वतःच्या प्लॅनचं हसू आलं आणि थोडा रागही. तिने आपली योजना स्वतःच उधळली होती. तिला भीती वाटू लागली की जर त्याने काही जबरदस्ती केली तर काय करू? शांत राहू का? रडू का? सौम्याच्या आयुष्यावर परिणाम होईल असं तिच्या मनात घोळू लागलं. ती घामाघूम झाली. अभिने ते लगेच ओळखलं. त्याने तिचा हात हातात घेत म्हणाला, शांत, शांत राहा. इतकी घाबरलेली का वाटतेस? तुझ्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसते. ती त्याचा हात सोडायचा विचार करत होती, पण काहीतरी आतून तिला थांबवत होतं. त्याने तिला पाणी दिलं आणि बाल्कनीत थोडा वेळ घालवायला येशील का असं विचारलं. ती नकार देत होती, पण त्याने आग्रह केला आणि शेवटी ती त्याच्यासोबत बाल्कनीत आली. अभि आणि रसिका बाल्कनीत दगडी बाकावर बसले होते. खोली बाहेर आल्यावर रसिकाला थोडं शांत आणि हलकं वाटू लागलं. अभि काहीच बोलला नाही. तो फक्त शांतपणे बसून तिच्याकडे पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून त्याच्या मनात समाधान होतं. काही वेळाने त्याने एक कारण सांगितलं आणि आत गेला.
थोड्याच वेळात तो पुन्हा खोलीतून बाहेर आला आणि रसिकाला एक गिफ्ट बॉक्स दिला. रसिका, हे तुझ्यासाठी, असं तो म्हणाला. रसिकाला आश्चर्य वाटलं. ती थोडी गोंधळली होती. हे काय आहे असं तिने विचारलं. तूच उघडून बघ, अभिने हसत उत्तर दिलं. रसिकाने संकोचाने तो गिफ्ट उघडला. एक सुंदर सिल्कची साडी होती, भारी काम असलेली आणि तिच्या आवडत्या रंगाची. तिला थोडं आश्चर्य वाटलं, पण ती अजूनही ती साडी स्वीकारण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिला वाटलं जर ती हे गिफ्ट घेतलं तर ती अभिलाही स्वीकारते आणि तिचं मन त्यासाठी तयार नव्हतं. तिला वाटलं ही साडी कदाचित त्याच्या पळून गेलेल्या वधूसाठी घेतलेली असावी, म्हणून तिने ती नाकारली. मला नकोय, कृपया ही परत घे, असं ती थेट म्हणाली. अभि धक्क्यात गेला. त्याचं मन दुखावलं. लग्नानंतर त्याने दिलेलं पहिलंच गिफ्ट तिने नाकारलं होतं. का? तुला डिझाईन आवडली नाही का? किंवा रंग? हवं तर आपण दुकानात जाऊन बदलून घेऊ, असं त्याने सांगितलं. तसं काही नाही, ही साडी खूप छान आहे. डिझाईन आणि रंग दोन्ही आवडले, पण तरीही मी ती घेऊ शकत नाही, असं रसिकाने सांगितलं. अभि गोंधळला. मग आवडली असूनही तू ती का घेत नाहीस? मला समजत नाही. रसिका चिडून म्हणाली, कारण तू ही साडी माझ्यासाठी नाही, कुणा दुसऱ्यासाठी घेतली आहेस. कुणा दुसऱ्यासाठी? काय म्हणतेस तू? अभिने धक्का घेतला. रसिका हसून चिडली आणि म्हणाली, मला माहिती आहे ही तुझ्या माजी वधूसाठी घेतलेली आहे, मग ती मला का देतोस? मला कुणाच्या वापरलेल्या किंवा दुसऱ्यासाठी घेतलेल्या वस्तू नको आहेत. अभि तिच्याकडे पाहत राहिला आणि मग एकदम जोरात हसू लागला. रसिकाचा राग अजूनच वाढला. थांब, एवढं का हसू येत आहे? मी काही विनोद केलाय का? अभि हसणं थांबवत म्हणाला. कोण म्हणालं की ही साडी तिच्यासाठी घेतली होती? आपल्या लग्नाच्या आदल्या दिवशीपर्यंत माझं लग्न होणार आहे हेच माहिती नव्हतं, मग मी तिच्यासाठी साडी कुठून घेणार? रसिका गोंधळली. तिने डोळ्यात पाहून विचारलं, म्हणजे ही साडी तू माझ्यासाठीच लग्नानंतर घेतलीस का? आणि तुला माझा आवडता रंग कसा काय माहिती? अभिने तिच्या निरागसतेकडे पाहून हसत सांगितलं, हो, आजच मी ही साडी घेतली. दुकानात जायच्या आधी मी सौम्याला विचारलं की तुला कोणते रंग आणि डिझाईन आवडतात, म्हणूनच तू साडी आवडेल असं बघितले. रसिका त्याच्या या प्रयत्नांनी चकित झाली. तिला थोडं वाईट वाटलं. तो तिच्यासाठी इतकं करत होता आणि ती अजूनही त्याला नाकारत होती. तिच्या मनात विचार चालू झाला होता की लवकरच त्याच्याशी बसून सगळं स्पष्ट बोलायचंय, आपल्या नात्याचं काय होणार ते सांगायचंय. तर आता तरी हे गिफ्ट स्वीकारशील का? अभिने मिश्किल हसत विचारलं. रसिकाने शेवटी ते गिफ्ट हातात घेतलं. रसिका, मला माहिती आहे तू एम बी एच्या शेवटच्या वर्षात आहेस, पण आता अचानक आपलं लग्न झालंय. पुढच्या आठवड्यात आपण शहरात जाणार आहोत, तर तुला काय वाटतंय कॉलेजबद्दल? अभिने विचारलं. रसिका चिडून म्हणाली, हा काय प्रश्न आहे? मी माझं शिक्षण चालू ठेवणार हे मी लग्नाआधीच तुझ्या आईला सांगितलं होतं. अभि हसत म्हणाला, वा, म्हणजे दररोज हजार किलोमीटर प्रवास करणार का शिक्षणासाठी? मला माहीत नव्हतं तू एवढीच डेडिकेटेड आहेस. अभिने थोडा चेष्टेचा सूर लावला तर रसिका त्याच्याकडे गोंधळून पाहू लागली.
तुला शिक्षण पुढे चालू ठेवायचं असेल तर आधी शहरातल्या दुसऱ्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यावा लागेल, असं अभिने सांगितलं. हो, अगदी बरोबर आहे, मी हे विसरलेच कसं, असं रसिका थोड्याशा मोठ्या आवाजात स्वतःशीच म्हणाली. अभि हसत म्हणाला, काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी योग्य कॉलेज शोधतोय. काही पर्याय डोक्यात आहेत, थोडा वेळ दे, लवकरच काहीतरी ठरवतो. तू आधी आपल्या कॉलेजमधले परीक्षेचे काम पूर्ण कर आणि सर्टिफिकेट्स मिळव, मग आपण तुझा प्रवेश शहरातल्या कॉलेजमध्ये घेऊ. रसिकाने आशेने मान डोलावली. उद्या सकाळी आपल्या लग्नानंतरच्या सोहळ्यासाठी आपल्या घरी जायचंय, तेव्हा आपण तुझ्या कॉलेजमध्ये जाऊन ट्रान्सफरची माहिती देऊ, असं अभिने सांगितलं. रसिकाने होकार दिला. एक गोष्ट अजून, मला माहिती आहे की आज आईमुळे तुला त्रास झाला, पूजा आणि इतर गोष्टींमुळे, पण तिला चुकीचं समजू नकोस. ती खरंच चांगली आहे. माझी काळजी करत होती म्हणून तिने ही पूजा करून घेतली. मला वाईट वाटतं जेव्हा तू वारंवार तिला आई न मानता फक्त तुझी सासू म्हणून पाहतेस. तू तिला आई म्हण किंवा काकू, पण तिला समजून घे. जर तू एक संधी दिलीस तर ती नक्कीच तुला आईसारखं प्रेम देईल, असं अभि काळजीपूर्वक म्हणाला. रसिका त्याचं ऐकून शांत झाली, पण तिच्या मनात ती सासू आईसारखी होऊच शकत नाही हे ठाम होतं. कारण तिनेच तर तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. तिला स्वतःची आई आठवली आणि आईचं स्थान कुणीही घेऊ शकत नाही असं पुटपुटत ती तिच्या आठवणींमध्ये रडू लागली. जरी तिचा आवाज हलकासा होता तरीही अभिला तो स्पष्ट ऐकू आला. तिला अश्रूंमध्ये पाहून त्याचं मन दुखावलं. त्याला वाटलं कदाचित त्याच्यामुळेच तिला आईची आठवण झाली. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. सॉरी, मला तुझं मन दुखवायचं नव्हतं. माझा हेतू फक्त इतकाच होता की तू तिच्याशी थोडं बोलशील तर कदाचित तुमचं नातं सुधारेल. पण ठीक आहे, तू वेळ घे, फक्त प्लीज रडू नकोस, मला वाईट वाटतंय, असं त्याने थरथरत्या आवाजात सांगितलं. रसिकाला त्याचा असा मोडलेला स्वर ऐकून धक्का बसला, पण तरीही तिचं मन अजूनही शांत नव्हतं. ती रडत राहिली. अभि तिचा अश्रूंनी भरलेला चेहरा पाहून असहाय्य झाला. अचानक त्याने तिला मिठीत घेतलं. रसिका प्रथम थक्क झाली, पण तिचं मन त्याला नाकारू शकलं नाही. कदाचित त्याच्या मिठीत तिला एक प्रकारचं आश्वासन, शांती मिळाली. अगदी नकळत तिनेही त्याच्या कमरेभोवती हात टाकले. आपला चेहरा त्याच्या छातीवर टेकवून डोळे मिटले. तिला त्याच्या हृदयाचे ठोके स्पष्ट ऐकू येत होते. त्याचा श्वास तिच्या कपाळावर स्पर्श करत होता. तो तिला अजून घट्ट धरून होता. त्याचा स्पर्श एवढा परिचित का वाटतोय असं ती मनात विचार करत होती. तिचं मन काहीतरी वेगळंच अनुभवत होतं. ती ही मिठी तोडावी असं म्हणत होती, पण शरीर हलायचं नाव घेत नव्हतं. ती अजूनच घट्ट त्याच्यात बिलगली. जणू काही हरवण्याची भीती वाटत होती, म्हणून ती त्याला अधिक घट्ट धरून राहिली. त्याच्या एका हाताने तिच्या कमरेला हलकेच पकडलं आणि दुसऱ्या हाताने तिच्या गालांवरून प्रेमाने स्पर्श केला. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे आले. त्याच्या बोटांनी तिच्या मोकळ्या कमरेवर जरा वेळ फिरवलं. तिचे ओठ थरथरू लागले. अभि तिच्याकडे पाहून हसला. तिच्या चेहऱ्यावर जणू काही जादू घडत होता. हळूच त्याने तिच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन घेतलं. मग त्याच्या बोटांनी तिच्या चेहऱ्याच्या रेषा अलगद शोधल्या. तो खूप आनंदी झाला. तिला त्याच्या स्पर्शाचा परिणाम होतोय हे पाहून त्याला समाधान वाटलं.
त्याने तिच्या डोळ्यांवर, गालांवर सौम्य चुंबनं घेतली. रसिका जणू काही वेगळ्याच विश्वात हरवली होती. आणि शेवटी तो तिच्या ओठांजवळ झुकत होता. अभिने स्वतःला तिला किस करण्यापासून रोखलं. त्याच्या अंतःकरणाने सांगितलं की ती अजून तयार नाही. तिला वैवाहिक आयुष्य स्वीकारायला थोडा वेळ लागेल. तोपर्यंत तिला आरामदायक वाटेल अशी खात्री देणं हेच त्याने ठरवलं. त्याने तिच्या चेहऱ्याकडे क्षणभर पाहिलं आणि तिला मिठीतून सोडलं. रसिकाने डोळे उघडले आणि क्षणभर आधी काय झालं ते हळूहळू आठवलं. तिच्या मनात अभिचं मिठी मारणं आणि किस करणं झरकन आलं. तिने जसं त्याच्या स्पर्शाची अपेक्षा केली होती ते आठवलं. तिला लाज वाटली आणि तिचा चेहरा क्षणात लाल झाला. ती घाबरून खाली पाहू लागली. हात एकत्र करून उभी राहिली. तिच्या मनात विचार आला, हे कसं झालं? मी त्याला स्पर्श करू दिला? आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मी त्याला थांबवलंच नाही. माझ्या शरीराने त्याच्या स्पर्शाला प्रतिसाद दिला. किती लाजीरवाणं. तो काय विचार करेल माझ्याबद्दल? ही सगळी चूक माझीच आहे. तिला खूप वाईट वाटलं आणि ती रडायला लागली. अभिला तिच्या चेहऱ्यावरचे बदल दिसले आणि तो तिच्या भावना समजू शकला. श्श, रडू नकोस रसिका, मला तुझ्या भावना समजतायत. जे काही घडलं ते चुकीचं नव्हतं. आपण नवरा बायको आहोत, त्यामुळे तुला लाज वाटायचं काही कारण नाही, असं अभिने तिचं डोकं हलकेच कुरवाळत सांगितलं. पण रसिका अजूनही त्याच्याकडे पाहू शकत नव्हती. ती अजूनही ओक्साबोक्शी रडत होती. रसिका, ही चूक माझी होती, फक्त माझी. मी सुरुवात केली. मला असं तुझ्याशी वागायला नको होतं. खरं सांगायचं तर माझा हेतू तसला नव्हता. ते सगळं अचानक झालं. मला माहीत आहे की आपलं लग्न अचानक झालंय, त्यामुळे आधी आपल्याला एकमेकांना समजून घ्यायला वेळ द्यायला हवा. म्हणून मी स्वतःला थांबवलं. जोपर्यंत तू तयार नसशील तोपर्यंत आपण चांगले मित्र राहूया. कृपया रडू नकोस आणि मी वचन देतो, तुझ्या संमतीशिवाय पुन्हा असं काही होणार नाही, असं सांगून अभिने तिला समजावलं. रसिकाने ओठ चावून आपले अश्रू रोखायचा प्रयत्न केला आणि मग ती काही न बोलता आत गेली. तिने वॉशरूममध्ये जाऊन अंघोळ केली. तिला अजूनही त्यांच्यात घडलेल्या गोष्टींबद्दल लाज वाटत होती, पण तिला हे जाणवलं नाही की त्यांच्या नात्यात एक नवीन विश्वास तयार होत होता. रसिका, तयार झालीस का? अजून किती वेळ घेणार आहेस ही साडी नेसायला? सौम्याने दाराबाहेरून ओरडलं. सौम्या, मी प्रयत्न करते, पण ही साडी खूप जड आहे, माझ्याने नीट सावरत नाहीये. प्लीज मला मदत कर ना, असं रसिकाने म्हणत दार उघडलं. सौम्या तिच्या बहिणीला साडीशी झुंजताना पाहून थक्क झाली आणि हसायला लागली. रसिकाने पप्पीसारखा चेहरा करत तिला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, हसायचं बंद कर आणि मदत कर. सौम्याने तिला सांगितलं, संपूर्ण साडी काढ आणि परत सुरुवात कर, ही नीट बसलेली नाही. मग सौम्याने तिची साडी नीट नेसवायला सुरुवात केली, पण तेवढ्यात तिच्या सासूबाईंनी तिचं नाव घेतलं. रसिका, ही साडी पकड आणि थांब, मी लगेच परत येते, सासूबाई बोलवतायत, असं सौम्याने म्हणत बाहेर जायला निघाली.
अगं तू माझी मजा करत आहेस का? आधी साडी पूर्ण करून द्या आणि मग जा, मी थांबू शकत नाही इतका वेळ, असं रसिकाने त्रासिकपणे म्हटलं. अगं तुला माहीत आहे ना आपल्या सासूबाई कशा आहेत? मी काहीच न सांगता गेले तर चिडतील. मी सांगते त्यांना आणि लगेच येते, असं सौम्या म्हणाली आणि निघून गेली. रसिका साडीच्या अर्ध्या स्टाईलमध्ये तशीच उभी राहिली. दहा मिनिटांहून अधिक वेळ गेला तरी सौम्या परत आली नाही. रसिका बेचैन झाली आणि तिने तिच्या मोबाईलवर कॉल केला, पण उत्तर मिळालं नाही. तेवढ्यात अभि रूममध्ये आला आपलं सामान घ्यायला. त्याने दार उघडला आणि रसिकाला अर्धवट नेसलेल्या साडीमध्ये पाहून एकदम थबकला. रसिका लाजून धावत पडद्यामागे लपली. अभिनेही दुसरीकडे पाहिलं, त्यालाही लाज वाटली. सॉरी, मला माहीत नव्हतं तू आत आहेस आणि कपडे बदलतेस, असं अभि थोडंसं अडखळत म्हणाला आणि डोळे बंद केले. रसिका खूपच लाजली होती. तू कपडे बदलताना दरवाजा का नाही बंद केला? दुसरं कोणीतरी आत आलं असतं तर काय झालं असतं? अभिने थोडंसं चिडून विचारलं आणि दरवाजा बंद केला. मी सौम्याची वाट पाहते. तिने सांगितलं होतं की दोन मिनिटात परत येते, म्हणून मी दरवाजा उघडा ठेवला, पण ती अजून आली नाही आणि मला काय माहीत होतं की तू आत येशील, रसिकाने चिंतेने सांगितलं. आताच सौम्या आकाशसोबत फार्म हाऊसला गेली आहे त्यांचं सामान घेण्यासाठी. मग तू तिची वाट का पाहतेस? तुला काही हवं आहे का? अभिने विचारलं. नाही, काही नाही, पण तीच मला मदत करू शकते. तू तिला फक्त सांग की लवकर यावं, रसिकाने सांगितलं. माझ्या मते तिला उशीर लागेल, तू तिला कॉल करून बघ बरं का. एवढ्यात त्याच्या आईचा आवाज आला. रसिका, किती वेळ घेणार आहेस साडी नेसायला? आम्ही सगळे तयार आहोत, पटकन खाली ये, सासूबाईंनी जोरात ओरडून सांगितलं. रसिकाचं काळीज दडपलं, तिला घाम फुटला. तिने पुन्हा पुन्हा सौम्याला कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. म्हणजे हेच ते कारण होतं का म्हणून तू सौम्याला शोधत होतीस, बरोबर आहे ना? अभिने हसणं दडवत विचारलं. रसिकाने रागाने त्याच्याकडे कटाक्ष टाकला. चिडवू नकोस, आधीच मला टेन्शन आलंय. जर तुझी आई, सॉरी काकू, नक्की आली आणि मला अशा अवस्थेत पाहिलं तर नक्की ओरडतील, रसिकाने काळजीने सांगितलं. अभिने तिला समजावत सांगितलं की काही वाईट होणार नाही. त्याने तिला सांगितलं की ती त्याच्या आईची मदत घेऊ शकते साडी नेसायला, त्या नक्की मदत करतील. पण रसिकाने नकार दिला आणि सांगितलं की तिला तसं करणं अजिबात आरामदायक वाटणार नाही. ठीक आहे, मग मी बाहेर जातो, तुला वाट पाहायची असेल तर थांब, नाहीतर स्वतःच साडी नेस आणि खाली ये, तोपर्यंत मी आईला सांभाळतो, असं अभिने सांगितलं. रसिकाने होकारार्थी मान डोलावली. अभि दार उघडण्यासाठी काही पावलं पुढे गेला. तेवढ्यात रसिकाच्या सासूबाईंनी दार जोरात वाजवलं आणि म्हणाल्या, रसिका काहीतरी तरी उत्तर दे, मी किती वेळापासून तुझं नाव घेते, आत आहेस की नाही? अभिने तिच्याकडे पाहिलं. रसिकाच्या अंगावर काटा आला आणि ती अडखळत म्हणाली, हो, ती इथेच आहे. सासूबाईंनी विचारलं, तू तयार झालीस का? आम्ही सगळे तयार आहोत, आता फक्त तुझी वाट पाहतोय. दार उघड. रसिकाला खूप वाईट वाटलं. तिला वाटलं आता सासूबाई तिला टोमणे मारतील की तिला साडी नेसायलाही येत नाही. काकू, तुम्ही सौम्याला बोलवा, मी थोड्या वेळात येते, रसिकाने सांगितलं. रसिका, मुलींसारखं वागू नकोस, दार उघड, मला आत येऊ दे, सासूबाईंनी थेट सांगितलं. रसिका घाबरली. तिने ओठ चावले की पुन्हा अभिच्या समोर रडू नये. मग तिने उरलेली साडी कशीबशी अंगाभोवती गुंडाळली आणि अगतिकपणे दार उघडायला निघाली. अभिने तिला थांबवलं आणि मोठ्याने म्हणाला, आई तुम्ही खाली जा, आम्ही दोघं दहा मिनिटात खाली येतो. रसिकाने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. अरे अभि, तू आत आहेस का रसिकासोबत? अरे हो हो, मला माहीत नव्हतं. तुम्ही दोघं वेळ घेऊन या, सासूबाईंनी लाजून हसत सांगितलं आणि निघून गेल्या. अभि आणि रसिकाला त्यांचा अर्थ समजला आणि दोघेही लाजून गेले. रसिका थोडी चिडली. असं का केलंस तू? आता त्या माझ्याबद्दल काय विचार करतील? रसिकाने चिडून विचारलं. माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता त्यांना खाली पाठवण्यासाठी, म्हणून मी सांगितलं की मी आत आहे. ठीक आहे, आता ते सोड. आता तुझ्याकडे वेळ आहे, पटकन साडी नेस. मी दुसऱ्या बाजूला तोंड करतो आणि डोळे बंद करतो, असं अभिने सांगितलं. रसिकाने त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवून साडी नेसायला सुरुवात केली, पण तिला नीट जमत नव्हतं. थोड्या वेळाने अभिने विचारलं, झालं का तुझं? नाही, अजून नाही. खरंच खूप कठीण काम आहे साडी नेसणं. कोणीतरी ही पोशाख पद्धत का शोधली हेच समजत नाही, रसिका थकून म्हणाली. तिचं बोलणं ऐकून अभि हसला. तुला हरकत नसेल तर मी मदत करतो साडी नेसायला, म्हणजे तू लवकर तयार होशील. आपल्याकडे फारसा वेळ नाही, पुन्हा कोणीतरी आपल्याला शोधत येईल, अभिने शांतपणे सुचवलं. रसिकाने आधी नकार दिला, पण शेवटी पर्याय नसल्याने संकोचाने होकार दिला. अभिने तिला अंग झाकण्यासाठी टॉवेल दिला. तिने त्याच्या सांगण्यानुसार तो घेतला. अभिने काळजीपूर्वक साडीच्या घड्या बसवायला सुरुवात केली आणि तिला ती आत खोचायला सांगितलं. तिने त्याचं ऐकलं. उरलेली साडी त्याने एकच घडी करून खांद्यावर व्यवस्थित मोकळी सोडली आणि नीट पिन केली. शेवटी तिने आरशात पाहिलं आणि थक्क झाली. तिला त्या साडीत खूप छान दिसत होती. ती थोडी शांत झाली. तिने अभिकडे पाहून हसत सांगितलं, तुझ्या मदतीबद्दल धन्यवाद. अभिने मान हलवली आणि हसून उत्तर दिलं. त्याने तिला लवकर तयार होण्यास सांगितलं आणि तो त्यांच्या सामानाची तयारी करायला लागला. रसिका दागिने घालत होती तेवढ्यात तिला एक शंका आली आणि तिने विचारलं, तुला साडी नेसायचं कसं माहिती? तिला खूप उत्सुकता होती. अभिने खांदे उडवले आणि म्हणाला, ती एक जुनी गोष्ट आहे, खूप वर्षांपूर्वीची. तो मध्येच थांबला आणि तिच्या चेहऱ्यात बदल पाहिले. त्याच्या मनात आलं, ती इतकी अस्वस्थ का आहे, असं आत्ता का विचारते? अभिने तिला नीट पाहत विचारलं, तसं काही नाही, सामान्य माहिती आहे म्हणून विचारलं. मी मुलगी असून मला साडी नेसायचं जमत नाही, पण तू छान नेसवलीस, त्यामुळे कोण शिकवलं हे जाणून घ्यायचं होतं. तिने सावरून बोलायचा प्रयत्न केला, पण तिच्या आवाजातून काहीतरी वेगळंच जाणवत होतं. अभिला तिच्या अस्वस्थतेचं कारण कळलं. त्याने तिला थोडा वेळ छळायचं ठरवलं.
माझी एक्स गर्लफ्रेंड शिकवायची, असं म्हणून तो हसणं दाबत तिथून बाहेर निघून गेला. काय? रसिका आश्चर्यचकित झाली. अभि गाडी चालवत होता. समोरच्या सीटवर त्याची आई बसली होती. मागे आकाश आणि सौम्या एकत्र होते. त्यांच्यासोबत रसिका बसली होती. रसिकाने आपल्या बहिणीला आणि आकाशला थोडी जागा दिली आणि ती स्वतः खिडकीजवळ सरकली. ती गडबडलेली होती. अभिने निघण्याआधी जे काही सांगितलं ते तिच्या मनात फिरत होता. तिला का माहीत नाही, पण राग येत होता. ती पुन्हा पुन्हा त्याच्याकडे पाहत होती. अभिने तिचं हे सगळं मागच्या आरशातून पाहिलं, पण तो जणू काहीच समजलं नाही असं दाखवत तिचा गोंधळलेला चेहरा एन्जॉय करत होता. गाडी एका हॉटेलजवळ थांबली चहा ब्रेकसाठी. आकाश आणि सौम्या हातात हात घालून पुढे गेले. अभिची आई थकली होती म्हणून ती गाडीतच थांबली. अभिने सांगितलं की तो चहा आणि खाण्याचे पदार्थ घेऊन येतो. रसिकाला वाटलं की अभि तिला विचारेल, तुला काही हवं आहे का? पण त्याने तसं काहीच केलं नाही. उलट तो तिला पूर्ण दुर्लक्ष करत हसत आत गेला. रसिका आतून संतापली. तिला कळालंच नाही की ती इतकी चिडली होती. तिने आईकडून माफी मागितली आणि गाडीतून उतरली. थोडं लांब गेल्यावर तिने आपला राग शब्दात व्यक्त केला. रसिका, खूप झाला आता. तो खूप जास्तच वागत आहे. त्याने बोललं तरी त्याच्याशी बोलायचं नाही. तुला काही विचारलंच नाही त्याने. तुला काही हवं आहे का हे तरी. सकाळपासून डोकं खाल्लंय. साडी नेसून मदत केली म्हणजे तू त्याची गुलाम झालीस का? तू धन्यवाद म्हणालीस ना? झालं, संपलं. आता त्याच्याशी अजिबात जवळीक ठेवायची नाही. अंतर ठेवा. तिच्या साडीचा पदर वाऱ्यात उडत होता. तिने कसंबसं पकडला आणि सकाळच्या गोष्टी आठवल्या. साडी साडी मला साडीबद्दल विचारायचंच नव्हतं. तो म्हणाला त्याची एक गर्लफ्रेंड शिकवत होती. म्हणजे? म्हणजे काय? त्याला आधी कोणीतरी आवडत होतं? त्याला प्रेम झालं होतं? ती चिडून जमिनीवर जोरात पाय आपटते. रसिका, अभिने तिच्या मागून हाक मारली. त्याचा आवाज ऐकताच ती क्षणात आनंदली आणि पटकन वळून पाहिलं. नकळत तिच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि तिचा राग विसरला. त्याचं हसू अधिकच खुललं. पण नंतर तिला सकाळचा संवाद आठवला आणि तिने रागाने चेहरा दुसरीकडे वळवला. रसिका, हे घे चहा आणि खाण्याचे पदार्थ. अभिने तिच्यासमोर ते वाढले. रसिकाने ते नाकारत चिडून सांगितलं, तुला विचारायचंही नव्हतं. मग आता का दिलंय? मला काहीच नको. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा कशी वाटते आहे ते मला नक्की कळवा. धन्यवाद.